नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नाव ही मालिका जर तुम्ही बघत असाल तर त्यात खूप मस्त ट्विस्ट आलेला आहे आणि एका नव्या कॅरेक्टरची एंट्री झाली आहे. ती तुम्हाला दिसते माझ्यासोबत कोण आहे. मयुरी, स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप वर्षांनी भेट झाली आहे.
हो, खूप वर्षांनी. Thank you, thank you so much.
बरं, काय म्हणजे सार्थक आनंदी हे दरवेळेला येताना आम्हाला ही सवय होती, सार्थक आनंदी, सार्थक आनंदी. आता नवीन कॅरेक्टर इंट्रोड्यूस झाले, जरा ओळख करून दे ना आम्हाला.
ओळख म्हणजे सुखदा असं तिचं नाव आहे. म्हणजे मयुरीची ओळख करून द्यायची गरज नाही, पण कॅरेक्टरचं नाव सुखदा असं आहे. आणि काय खूप बबली कॅरेक्टर आहे. <laughs> मला आवडलाच आहे तो शब्द. <laughs> खूप पॉझिटिव्ह आणि ज्याला काय म्हणू आपण, एक्स्ट्रोवर्ट प्रकारचं कॅरेक्टर आहे तिचं आणि ती खूप छान करते. आता 2 दिवस झाले आम्हाला शूट करून. आणि
आणि या 2 दिवसात मला पहिल्यांदा कॉम्प्लिमेंट मिळाली आहे.
अरे यार काही
पण का म्हणजे आता हे आनंदीची रिप्लेसमेंट असणार आहे का नवीनच सार्थकच्या आयुष्यात नव्याने एंट्री आहे, नेमकं काय आहे कुठेतरी ते
ते बघण्यासाठी बघा.
6:30 वाजता बघा.
नाही नाही नाही.
<laughs>
पण मयुरी म्हणजे काय, एकतर कॅरेक्टर खूप छान आहे, वेगळं आहे. सार्थकच्या आयुष्यात जी एंट्री होणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, म्हणजे ती एंट्री कशी दाखवली गेली आहे मालिकेमध्ये?
सुंदर दाखवली आहे. म्हणजे आता मी <laughs> आता लवकरच प्रोमो येईल 1-2 दिवसात आणि त्यात मी सुंदर का म्हणाले मी तुला कळेल, कारण छान दाखवलंय तिला आणि याचं फुलांमधून येते ती म्हणून.
मला आवडले ये ते नको सांगू.
ते नको सांगू बोलला.
नाही, हा असंच हे सांगू शकतो की हां, प्रोमध्ये एम्बार्गो असतो त्यांना.
तोपर्यंत प्रोमो येऊन जाईल, त्यांना कळेल.
मला <laughs> जो काय शब्द कळला ना तो फॅमिली फ्रेंड आहे, फॅमिली फ्रेंडची मुलगी आहे, अशा पद्धतीने ती आता नाशिकमध्ये येते, अशी तिची एंट्री आहे.
ओके.
<laughs> मी खूप सांगितलं.
सांगितलं
मयुरीला विचारलं होतं कशी एंट्री शूट केली काय काय सुंदर आहे, मी छान दिसणार आहे, सुंदर काम केलंय. पण मयुरी, एकतर हे जेव्हा कॅरेक्टर तुझ्याकडे आलं असेल ते जसं अभिषेक म्हणाल तसं बबली कॅरेक्टर आहे, सो कॉल्ड एक्स्ट्रोवर्ट आहे, सो तुझ्या ह्याला मॅच होते का ते मयुरी म्हणून? <laughs> मला मयुरी खूप शांत आणि छान माहिती आहे. आता अभिषेकला कदाचित 2 दिवसात कळेल.
<laughs> अरे यार
नॉटी नाहीये की आहे?
नाही, तिला सांग ना किस्सा, सांग ना, सांग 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 ना.
सांग ना किस्सा, सांग ना.
2 दिवस झाले. मी आता नवीन आहे ह्या सेटवर आणि माझा स्वभाव असा आहे की नवीन नवीन मी खूप माझ्या माझ्यात असते. एक तर ते कॅरेक्टर पकडायचं आहे, कठीण आहे सगळं. आणि मी एकतर माझ्या स्क्रिप्टमध्ये असते किंवा याच्याशी गप्पा मारत असते किंवा माझ्या माझ्या जगात असते. सो आमचा मेकअप मॅन आहे, तो आज असं प्रश्नार्थक मला विचारत होता, मॅडम तुम्ही नॉटी नाही येत.
तर त्याचा मला अर्थ कळला नाही. त्याला म्हणायचंय मी सिन्सिअर आहे, बरं ती कॉम्प्लिमेंट आहे का काय तेही कळलं नाही.
नाही.
सो नॉटी नाहीये तुम्ही, मला कळलंच नाही ते काय.
पण अभिषेक, छान फ्रेंडशिप झाली आहे का मयुरीशी? आणि ह्याच्या आधी मयुरीसोबत कधी काम केलं होतं का पहिल्यांदाच एकत्र काम करता?
नाही, काम नाही केलं, काम नव्हतं केलं. एक वेगळाच किस्सा आहे आमचा. तिची सांगू ना, <laughs> म्हणजे खूप आधी भेटलो होतो मी तिला. तिची जून जुलै नावाची एक एकांकिका होती आणि एक मला वाटतं उत्तुंगाला होती का सवाईला, मला आता नीट आठवत नाही. आणि त्याच स्पर्धेत आमची पण एक एकांकिका होती आणि आम्ही नाशिकहून आलो होतो वगैरे, आणि त्यांचा प्रयोग आम्ही बघितला होता. एकांकिका पण छान होती, त्यांनी दोघांनी, दोन जण होते त्याच्यात, दोघांनी छान काम केलं होतं. तर नंतर जाऊन मी भेटलो होतो तिला मागे आणि त्यांना अरे छान झाली एकांकिका वगैरे असं सांगितलेलं. आणि त्याच्यानंतर एक दौरा होता जो शासनातर्फे होता 5-6 एकांकिकांचा. तर अख्ख्या दौऱ्यामध्ये त्यांची पण एकांकिका होती, आमची पण एकांकिका होती. सो तिला आमची एकांकिका पण आठवत नाही. <laughs>
जरा एम्बॅरेसिंग आहे माझ्यासाठी, कारण तो पहिल्यांदा आला.
दौरा केला, अख्खा महाराष्ट्र दौरा केलाय आणि तिला
खूप लोक होती, 2 बसेस होत्या भरलेल्या. सो असं नाही की सिंगल आउट करून मला हा आठवत नाही, पण ते एक
पण ही कधीची गोष्ट, म्हणजे साधारणतः किती वर्षांपूर्वी?
8-9 वर्ष, 16
2016 15 15 2015.
15.
त्यानंतर तुम्ही डायरेक्ट सिरियलच्या निमित्ताने आत्ता भेटला.
हो,
किती बदल झाला एकमेकांमध्ये, काय आयडिया?
कसं म्हणजे तेव्हा पण म्हणजे हो, ते जरा मुंबईची लोक ती अशी हे असायची.
मला आठवतच नाही तो.
म्हणजे आम्ही खरं तर मुलं मुलं मेजर होतो, त्यामुळे खूप भयंकर अवस्थेत आम्ही राहायचो. आमचं सगळं तो मजा येतो किस्सा, म्हणजे ती दौराच अख्खा कमाल होता. <laughs> त्यामुळे असं काही नंतर भेट वगैरे नाही झाली, पण म्हणजे प्रयोग एक दोन त्यांचे बघितले आम्ही. मला वाटतं औरंगाबादचा एक बघितलेला, तो पण असं ते एक दोन प्रयोग बघितले होते, पण ओळख पाळख काय नव्हती तेव्हा. मी जस्ट तेव्हा तुला सांगितलं तेवढंच भेटलं की हां छान झालं वगैरे. <laughs> आणि काम बघितलेलं नंतर डायरेक्ट.
मी त्याला फक्त एवढंच विचारलं, कारण मला ॲब्सल्युटली मेमरी नव्हती की याला भेटली आहे. मी दौरा अख्खा एकत्र केलाय. मी म्हटलं मला फक्त एवढंच सांग, मी माज नाही दाखवला ना <laughs> 10 दिवसात.
मला हो, खूप माज दाखवलं म्हणून. <laughs>
म्हणजे मला रिकलेक्ट, कारण आम्ही थोडं हेक्टिक होता दौरा आणि थोडे त्रासलेलो होतो आम्ही सगळेच. त्यामुळे म्हटलं मी स्नॅप वगैरे नाही केलं ना तुझ्यावर, ती मेमरी नाही ना तू माझी तुझ्यावर लास्ट.
त्याच्यात एक खूप भारी किस्सा आहे. तेव्हा असा आलेला, आमचा शेवटचा प्रयोग होता मला वाटतं नागपूर का कुठेतरी, आणि त्या दिवशी आम्ही तिकडनं निघालो आणि अख्खं ते थकलेलो प्रचंड सगळे, आणि गाडीवरती सेट चढवला वगैरे, त्यामुळे आणि आता त्या माइंडसेटमध्ये नव्हतो की कुठेतरी जायचं तिकडे उतरवायचं वगैरे अशा ह्याच्यात नव्हतं. आता तिकडनं नाशिकला यायचं, घरी जायचं, झोपायचं, या माइंडसेटमध्ये आम्ही ऑलरेडी होतो. आणि रात्री असं कुठल्या तरी सुनसान हायवेवरती 2-2:30 वाजता आमची गाडी बंद पडली. आणि ते जे आमचे ड्रायव्हर काका होते, ज्यांनी ती म्हणजे त्यांचीच गाडी होती, तर त्यांना काही ते कळेना काय झालंय गाडीला. बरं ते मेकॅनिक स्वतः रिटायर्ड, हां ते बघायचे उघडून हुडकी, हां हे ठीक आहे, ये बी ठीक आहे, मग झालं काय कळेना. आम्ही म्हणतो तुम्ही सांगा आम्हाला काय माहिती. तर त्यांनी तशा अवस्थेत आम्हाला, म्हणजे आम्ही मेलो होतो ऑलरेडी, त्यांनी आम्हाला 1-1.5 किलोमीटर आम्ही धक्का मारतोय, मग परत थांबते, मग स्टार्ट होत नाही, परत ते बघतायत काहीतरी, परत धक्का मारतोय. आणि आम्ही गेलो, म्हणजे आम्ही पडलो बिडलो खाली की आता नाही होणार, आम्ही अर्धा इंच पण नाही ढकलू शकत. ती गाडी काय, हां थांब थांब थांब, हां ते नंतर निघा. आणि ती गाडी काय स्टार्ट होईना. मग ते म्हणले की नाही ना आता परत धक्का मारावा लागेल. आणि तो चढ होता. त्यांना म्हणलं आमच्यानी शक्य नाही, कारण माझी तर सँडल बिंडल फाटली वगैरे असं झालेलं सगळं. तर मग आम्ही ती उलटी फिरवली गाडी, त्या साईडनी जरा उतारे म्हणून. आणि परत आम्ही 2-2.5 किलोमीटर धक्का मारतोय, त्या उतारावर काही स्टार्ट होईना. आणि ह्यांची गाडी समोर <laughs> इथे त्यांचा ड्रायव्हर थांबला की हे उलटे कुठे चाललेत. <laughs> आणि बरं हे काय कोण उतरले नाहीत, <laughs> ते ड्रायव्हर दादा त्यांचे उतरले, ते आले आमच्या इथे, ते मग त्यांचं त्यांचं बोलणं झालं. पुलं म्हणतात तसं ते दोन मुंग्या दोन ड्रायव्हर <laughs> तसं त्यांचं बोलणं झालं. आणि त्यांनी बघितलं आणि 1.5 मिनिटात सांगितलं की याचा टायमिंग बेल्ट ऑलमोस्ट तुटण्याच्या बेतात आहे का तुटलाय असं काहीतरी, तुम्ही 1 इंच पण धक्का मारू नका. आणि त्याच्यानंतर ऐकल्यावर आम्ही रागाने त्या काकांकडे बघितलं, तुम्ही जे 4-5 किलोमीटर आम्हाला जे धक्का मारायला लावला त्याच्यामुळे बंद पडली आहे.
जे रिटायर्ड मेकॅनिक होते.
मग काय ते मग बसलो तिथेच आम्ही, मग ते निघून गेले हे सगळे. ते पण भारी आहे तिथे रात्री, म्हणजे आता सुनसान, तिथे काहीच नाही, तर शेकोटी म्हणून माझी चप्पल जाळली वगैरे असं आम्ही <laughs> आणि तो म्हणजे पागल दौरा होता तो.
ह्या सगळ्यात ह्यांची भेट झाली नाही, म्हणजे हे उतरलेच नाही हे ह्याने मेन्शन करून आवर्जून सांगितलं.
<laughs>
आमची भेट मन धागा धागासाठीच लिहिलेली होती, खास या शोसाठी.
पण मयुरी, एक तर तू जवळपास 5-6 वर्षां
नाही पण जेन्युअनली त्या एकांकिकेत खरंच छान काम केलं दोघांनी, ही आणि तो त्याचं नाव म्हणून, हां त्या दोघांनी खरंच खूप छान काम केलं. एकांकिका पण छान होती ती जून जुलै.
कॉम्प्लिमेंट पुन्हा एकदा मिळालेली आहे तुला. बट पण मी मगाशी म्हटलं जसं की 4-5 का 5-6 वर्षांनी जवळपास मयुरी ती पुन्हा एकदा मालिकेत आली आहेस आणि मराठी मालिका, म्हणजे हिंदी मालिका तू केलेल्याच आहेस पण मराठी मालिकेत तू आलेली आहेस. काय वेगळेपण असं जाणवलं का तुला? मराठी हिंदी दोन्ही प्रोडक्शनसोबत काम केल्यामुळे ते एक वेगळं असतं ना, सो ते त्यातला काही बदल जाणवला का?
खूप ऑनेस्टली बजेटचा डिफरन्स असतो, <clears throat> पण दोघांकडे मला वाटतं वर्क कल्चर बेसिकली सिमिलर आहे, टेलिव्हिजनचंच बेसिकली सिमिलर आहे. सकाळी अशी गरम गरम स्क्रिप्ट येते <laughs> आणि त्या दिवशी कळतं काय करायचं आहे. सो तो सगळा झोन तो सिमिलरच असतो प्रत्येक मालिकेत.
डिफरन्स ऑनेस्टली मला वाटतं मी हिंदीत मी एनिवेज रिझर्वड आहे. मी मैत्री करायला वेळ घेते, पण एकदा केली तर ती मी वर्षानुवर्ष असते. सो मालिकांमध्ये, <clears throat> Hindi मालिकांमध्ये मी अजून रिझर्वड होते, कारण मला ते कल्चरच माहीत नव्हतं. म्हटलं आपण एलियन बघतो कधी कधी त्यांना की मग जेवताना सुद्धा एकत्र किंवा काय, असं मी खूप वेळ घेत घेत तिथे रुळले. इकडे मला वाटतं तर इथे होम ग्राउंड वाटतं. इथे राईट फ्रॉम EPs किंवा सगळी टीम आपली असते, मराठी असते, एक कम्फर्ट लेवल वेगळा असतो. EPचं नाव घेतलं आणि EP आले.
आले.
100 वर्ष आयुष्य.
ओके.
इथे माणसं पण खूप चांगली आहेत ना त्याच्यामुळे.
<laughs> ते ऐकतात म्हणून बोलला. आज कॉल टाइम त्याला लवकर रॅपअप करायचा आहे.
येस, पण आता ही जोडी जी आहे ही प्रेक्षकांमध्ये गाजणार आहे, कारण मयुरी तुझी एक वेगळी फॅन फॉलोईंग आहे, अभिषेक तर आहेच आहे, प्रश्नच नाही. आणि सार्थक आनंदी ही जोडी सगळ्यांना आवडत होतीच, पण आता सार्थक आणि सुखदा यांची जोडी आता तुमच्या नवीन भेटीला येतेच आहे.
सुखदा.
कसा ट्रॅक रंगतोय, प्रेमाचा ट्रॅक कधी सुरू होणार आहे, हे सगळं आपल्याला थोड्या दिवसात कळेलच. आत्तासाठी दोघांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि खूप छान काम करा. ही जोडी देखील आधीच्या जोडीसारखी फेमस होऊ दे एवढीच इच्छा आहे. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much.